नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या अचानक या जगातून जाण्याने संपूर्ण कलाविश्वावर शोककळा पसरलेली आहे. या प्रसिद्ध अभिनेत्रीने फक्त वयाच्या तेहतीसव्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. तिला दुर्मिळ ब्रेन कॅन्सर झाला होता व अभिनेत्रीवर उपचार सुरू होते. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वॉकिंग डेड या लोकप्रिय हॉलिवूड वेब सिरीजमधून प्रसिद्धी झोतात आलेली अभिनेत्री मॅक यांनी या जगाचा निरोप घेतलेला आहे. माहितीनुसार अभिनेत्री kelly mack या ग्लिओमा नावाच्या मेंदूच्या कर्करोगाने ग्रस्त होत्या. याच आजारामुळे त्यांचं निधन झालेलं आहे. केलीचा जन्म दहा जुलै एकोणीसशे ब्याण्णव रोजी झालेला होता. अगदी लहान वयातच त्यांनी अभिनय क्षेत्रात पाऊल टाकलं. कमी वयात तिच्या उत्कृष्ट अभिनयाच्या जोरावर तिने manoranjan विश्वात स्वतःचं वेगळं असं स्थान निर्माण केलेलं होतं. केली यांनी अनेक चित्रपट आणि वेब सिरीजमध्ये काम केलं. वॉकिंग डेड या वेब सिरीजमुळे त्यांना खरी ओळख मिळाली. याशिवाय त्यांनी अनेक चित्रपटात व मालिकात काम केले आहे. केली मॅकच्या अकाली निधनामुळे संपूर्ण फिल्म इंडस्ट्रीमध्ये दुःखाचं वातावरण आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री kelly mack यांना भावपूर्ण श्रद्धांजली.